मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt या पोर्टलच्या होम पेजला. mahadbt पोर्टलवरून आपण शेतीविषयक विविध योजनांसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं या mahadbt पोर्टलवरती अकाउंट नाही त्यांनी आपलं अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. आणि अकाउंट क्रिएट करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना एक अडचण येत असते, ती म्हणजे पासवर्ड सेट करायची. वापरकर्ता ID आपण सेट करू शकतो, पण पासवर्ड नेमका कसा सेट करायचा यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचण जात आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नेमका युजर नेम किंवा पासवर्ड हे कसं सेट करायचं. तर या ठिकाणी बघा, मी माझा जो युजर नेम आहे आधीचा तो वापरून त्याचा पासवर्ड कसा सेट करायचा हे या ठिकाणी दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, आपल्याकडे बाजूला ऑप्शन आहे नवीन अर्जदार नोंदणी किंवा अर्जदार लॉग इन. मित्रांनो, माझा पासवर्ड जो आहे तो मी चेंज करून सुद्धा दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा, वापरकर्ता ID या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. तुम्ही तुमचं अकाउंट आधार क्रमांक वापरून सुद्धा लॉग इन करू शकता, पण बऱ्याच वेळा आधारच्या वेबसाईटवरून OTP येत नाही, त्यामुळे आपल्याला अडचण जाते. तर बघा, आता पासवर्ड विसरला या ऑप्शनवरती मी क्लिक करतो आहे. मित्रांनो, तुम्हाला हे सर्व करण्याची गरज नाही, फक्त पासवर्डचा फॉर्मॅट कसा असावा हेच तुम्हाला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमच्याकडे आधी युजरनेम असेल तर तुम्ही तुमचा पासवर्ड चेंज करू शकता. बघा, हा माझा युजरनेम आहे किंवा याला आपण मराठीमध्ये वापरकर्ता नाव म्हणतो. तर मी OTP मिळवा ऑप्शनवरती क्लिक करतो. आता मला लगेच माझ्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती OTP येईल आणि हा OTP या ठिकाणी एंटर करतो. आता बघा, नवीन पासवर्ड. तर जेव्हा आपण नवीन पासवर्ड सेट करतो मित्रांनो, तर पासवर्डचं स्वरूप बघा. आता SRAJRAJP, तर इंग्रजी वर्णमालेतली एक मोठं अक्षर त्यात असलं पाहिजे, एक लहान अक्षर त्यात कमीत कमी असलं पाहिजे आणि त्यात अंक असले पाहिजे आणि कमीत कमी तुमचा पासवर्ड हा 8 अंकी असला पाहिजे, जास्तीत जास्त तुमचा पासवर्ड हा 20 अंकी असला पाहिजे, अंकी म्हणा किंवा अक्षरी म्हणा. तर माझा हा पासवर्ड आपण बघू शकता, SURAG Suraj @ कॅपिटलमध्ये P आणि या ठिकाणी एक अंक. तर बघा मित्रांनो, यामध्ये स्मॉल लेटर पण आहे, त्यानंतर एक विशेष वर्ण सुद्धा आहे, त्यानंतर कॅपिटल लेटर सुद्धा आहे आणि अंक सुद्धा आहे. तर आता हा पासवर्ड आपण चेंज होतोय का ते बघूया. हा कॅप्चा कोड मी एंटर करतो आहे आणि पासवर्ड बदला या ऑप्शनवरती क्लिक करतो आहे. तर मित्रांनो, माझा पासवर्ड जो आहे तो बदललेला आहे आणि माझा पासवर्ड मी आता अपडेट सुद्धा करतो आहे. तर बघा, अशा प्रकारचा आपण पासवर्ड सेट करू शकता. आता बॅक टू लॉग इन ऑप्शनवरती मी क्लिक करतो आहे, म्हणजे परत माझं अकाउंट लॉग इन करण्याचा प्रयत्न करतो आहे. पासवर्ड मी कसा सेट केला तुम्ही बघितला आहे. आपल्या पासवर्डमध्ये इंग्रजी वर्णमालेतले कमीत कमी 8 अक्षर किंवा अंक असले पाहिजे आणि तुमचा पासवर्ड जो आहे तो त्यामध्ये स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर, त्यानंतर अंकसुद्धा असला पाहिजे. ठीक आहे. तर अशा प्रकारचा पासवर्ड आपण रिसेट केला आहे आणि या ठिकाणी मला मेसेजसुद्धा आला आहे, your password has been set successfully, kindly log in. म्हणजे तुमचा पासवर्ड जो आहे तो यशस्वीरित्या बदललेला आहे आणि तुम्ही आता लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि मला यासंबंधी माहिती विचारू शकता. धन्यवाद.